नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी खाडीत आलो आहे आणि आज मी तुम्हाला खाडीतले खुबे आणि त्यांची रेसिपी दाखवणार आहे. ओव्हरऑल व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे, एंडपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता मित्रांनो, मी खाडीत आहे आणि मी तुम्हाला आता खुबे दाखवणार कसे भेटतात. बघू शकता म्हणजे इथे खुबे, इथे भरपूर ठिकाणी बघू शकता. हे हे खुबे फक्त तुम्हाला जेव्हा सुकती असते, जेव्हा पूर्ण पाणी सुकतं तेव्हा तुम्हाला हे खुबे भेटणार. जेव्हा भरती असते तेव्हा तुम्हाला खुबे अजिबात भेटणार नाही, कारण की पूर्ण पाणीने भरून जातं, त्यामुळे खुबे तुम्हाला अजिबात भेटणार नाही. चला आता आपण खुबे जमा करूया. बघू शकता मित्रांनो, दोन दोन भेटलेले आहे, बघू शकता आपल्याला. हे ते ते तिसरा पण भेटला आहे, बघू शकता. आता आपण थैली आणि त्या थैलीमध्ये टाकूया आपण. अच्छा मित्रांनो, मोठे मोठे खुबे आहेत, बघू शकता इथे. बघू शकता मित्रांनो, आता आपण एवढे खुबे जमा केलेत. आता आपण याला साफ करायला घेऊया. बघू शकता मित्रांनो, हा खुबा असा आपल्याला खुबा ठेवायचा नाही, या वरच्या साईडला आपल्याला मारायचं आहे अशा प्रकारे. बघू शकता असं अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचं. हे हिरवं ते आहे आपल्याला ते काढून टाकायचं आहे, ती घाण आहे या माशाची, ती काढून टाकायची. आणि आपल्याला जे बघा बूज दिसते ना, हे बूज, या बूजला अशा प्रकारे आपल्याला काढायचं आहे. बघू शकता हे बूज, हे काढलं नाही तर आपला बूज बंद होईल, म्हणून आपल्याला बूज काढायचं आहे. आणि असा माशाचा गोला बघू शकता, हा माशाचा गोला आपल्याला हाच आपण ह्यालाच आपण खाणार आहे. बघू शकता हा ह्यालाच घ्यायचं आपल्याला. चला फोडून घेऊया आता आपण. बघू शकता मित्रांनो, आता आपण हे साफ करून घेतलेले खुबे. आता आपली रेसिपीला स्टार्ट करूया. चला बघू शकता मित्रांनो, आता आपली रेसिपी पूर्णपणे झालेली आहे. सकाळपासून आम्ही दहा वाजता आलेलो, आता वाजले तीन वाजलेत. आता भूक पण भरपूर लागली, आता आम्ही टेस्ट करतो. या मित्रांनो जेवायला या, एक नंबर मित्रांनो. तुम्ही ही ही मस्त ना ही रेसिपी कधी कुठे खाल्ली पण नसेल आणि हॉटेलमध्ये भेटणार पण नाही तुम्हाला, ही फक्त तुम्हाला खाडीमध्येच भेटणार. मित्रांनो तुम्ही कलेजी पेटा खाल्ली असेल ना, पेटा असतो ना तो, त्यासारखी लागते, पूर्ण टेस्ट आहे, मजबूत आहे. नक्की ट्राय करा, मस्त, नक्की ट्राय करा मित्रांनो, नक्की आवडेल तुम्हाला. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.